खोटा आत्मविश्वास, नेतृत्व ज्या नेतृत्वामध्ये दिल्लीचा तख्त हलवण्याची ताकद होती, तर गेल्या दोन वेळेसच्या टर्ममध्ये का नाही निवडून आला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार? जातीय समीकरणाचा रंग.
नमस्कार मित्रांनो, विधानसभा विशेष या कार्यक्रमामध्ये आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर विधानसभा निवडणुकीमध्ये काय परिस्थिती आली हे सविस्तर विश्लेषण आपण इथल्या स्थानिक शेतकऱ्यांचे असतील, कार्यकर्ते असतील, नेते असतील यांच्याशी समजून घेत आहोत. आणि त्याच पार्श्वभूमीमध्ये आपण लातूर तालुक्यातल्या गातेगाव या ठिकाणी आलो आहोत आणि इथं शेतकरी संघटनेचे जिल्हा उपाध्यक्ष आता आपल्यासोबत आहेत, त्यांच्याशी आपण चर्चा करणार आहोत आणि विधानसभा निवडणुकीमध्ये नेमकं काय झालं, कुठले मुद्दे राहिले हे आपण आत्ता समजून घेणार आहोत. सर, स्वागत आहे तुमचं.
धन्यवाद.
काय लोकसभा निवडणुकीमध्ये एक वेगळा रिझल्ट महाराष्ट्रभर आपण बघितला, त्यानंतर एक वेगळं वातावरण होतं, पण काय वाटतं की विधानसभा निवडणुकीमध्ये काय मुद्दे राहिले, कशा पद्धतीने विधानसभा निवडणूक झाली?
विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभेच्या अवघ्या 4-5 महिन्यानंतर विधानसभेची निवडणूक झाली आणि विधानसभेची निवडणूक झाल्यानंतर असं झालं की लोकसभेतला निकाल बघता खोटा आत्मविश्वास या विरोधी पक्षाच्या मनामध्ये एक तयार झाला की नक्कीच लोकसभेमध्ये आपल्याला यश मिळालं आहे आणि ह्याचा अर्थ असा आहे की विधानसभेमध्ये तर 100% यश आपलंच आहे ह्या भावनेनं आणि खोट्या आत्मविश्वासानं हे लोक कुठंतरी कमी पडले आणि त्यामुळं लोकसभेच्या नंतर जो काही हा निवडणुकीचा कार्यक्रम झाला, या कार्यक्रमामध्ये जातीय समीकरणाचा रंग निवडणुकीला थोडा बहुत लागला.
हम्म, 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 हम्म,
थोडी जातीयवादावर आणि काही खऱ्या खोट्या गोष्टीच्या मुद्द्यावर, काही ॲडव्हर्टाईजवर आणि सर्वसामान्य लोकांची दिशाभूल करण्याचं काम या निवडणुकीच्या दरम्यान झालं आणि ते करण्यात आलं आणि सर्वसामान्य जनता पुन्हा पुन्हा त्याच मुद्द्यावर, पुन्हा पुन्हा त्याच राज्यकर्त्यांनी फसवणूक केलेल्या मुद्द्यावर, राज्यकर्त्यांनी येड्यात काढलेल्या गोष्टीवर विश्वास ठेवून मतदार राजा पुन्हा एकदा फसला गेला.
हम्म, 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 हम्म. तुमच्या लातूर ग्रामीण मतदारसंघात काय?
लातूर ग्रामीण मतदारसंघामध्ये विचार केला तर ह्या लातूर ग्रामीण मतदारसंघाला खूप मोठा इतिहास आहे आणि इतिहास असा आहे की ह्या लातूर ग्रामीणमध्ये विलासरावजी देशमुख साहेबासारखं मोठं नेतृत्व त्या लातूर ग्रामीणच्या मतदारसंघातल्या मतदारांनी तयार केलेलं होतं, जे की नेतृत्व ज्या नेतृत्वामध्ये दिल्लीचा तख्त हलवण्याची ताकद होती.
हम्म, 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 हम्म,
अवघ्या सरपंच पदापासून सुरू झालेला विलासरावजी देशमुख साहेबाचा प्रवास मुख्यमंत्री पदापर्यंत, केंद्रीय जडभारी मंत्री पदापर्यंत पोहोचवण्याचं काम आणि ही कला लातूर ग्रामीणमधल्या मतदारांनी केलेली आहे.
हम्म, हम्म,
आणि लातूर ग्रामीणमधला मतदार आणि लातूर पूर्ण देशामधला किंवा महाराष्ट्रामधला मतदार यामध्ये एक फरक आहे.
हम्म, हम्म,
की लातूर ग्रामीणमधला हा मतदार डोळस आहे.
हं.
लातूर ग्रामीणमधला मतदार अडाणी 100% नाही.
हं.
लातूर ग्रामीणमधल्या मतदाराला येड्यात काढण्याचं काम कुणालाही करता येणार नाही, कारण हा मतदारसंघ विलासरावांच्या बांधणीतून तयार झालेला आहे आणि त्या मतदारसंघाला विकासाशिवाय दुसरं काही चालत नाही.
हं.
पण होणाऱ्या प्रत्येक निवडणुका जरी विकासाच्या मुद्द्यावर होत असल्या तरी अगदी कालची विधानसभेची झालेली निवडणूक कुठंतरी विकासाच्या मुद्द्यापासून कोसो दूर आम्हाला वाटली, आमच्या नजरेमध्ये आली.
हं. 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 हं.
कारण कालच्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विकासाचा मुद्दा कमी, जातीवादाचा मुद्दा जास्त.
हं. हं.
आणि दुसरी गोष्ट, ह्या ठिकाणी ह्या सगळ्या गोष्टी होत असताना कुठंतरी Congress पक्षाचा आमदार म्हणून धीरजभैया देशमुख यांना गेल्या वेळेस जनतेनं निवडून दिलं.
हं.
पण गेल्या वेळेस निवडून देत असताना गेल्या वेळेसची विधानसभेची निवडणूक ही पूर्णतः नोटाच्या विरोधात झाली होती.
हां.
धीरजभैया देशमुख साहेबाच्या विरोधामध्ये सक्षम असा उमेदवार नव्हता.
हं.
भारतीय जनता पार्टीनं आपली जागा मोकळी सोडली आणि शिवसेनेच्या वाट्याला दिली आणि शिवसेनेनं एक नवीन सचिन देशमुख नावाचा उमेदवार, ज्याची लातूर ग्रामीणमध्ये कसलीही ओळख नसलेला उमेदवार नाममात्र उभा केला.
हं. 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 हं.
त्याचा काही मतदारासोबत संबंध नव्हता. आणि असं झाल्यानंतर रमेश आप्पा कराड नावाचा जो प्रस्थापित या ठिकाणी विद्यमान आमदार आहेत आता सध्याचे, त्यांना डावललं गेलं.
हं. हं.
त्यामुळे त्यांची जी कार्यकर्त्याची फळी आहे ह्या फळीनं पूर्णतः विरोधामध्ये जाऊन नोटाला मतदान केलं.
हं.
आम्हाला कोणताही उमेदवार पसंत नाही. आणि ह्या महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये, या देशाच्या इतिहासामध्ये 29 ते 30 हजार नोटाला मतदान पडणारा जर तालुका विधानसभेमध्ये कोणता असेल तर एकमेव लातूर ठरला.
हं.
आणि इतकं सुजाण मतदार या तालुक्यामध्ये काम करतोय, वावरत असताना मतदाराला सगळं लक्षात येतंय, चांगलं वाईट कळण्या इतका हुशार मतदार या तालुक्यामध्ये आहे. पण हे अगदी कालची जी निवडणूक झाली, कालचं जे इलेक्शन झालं, यामध्ये मला कुणाला दोष द्यायचा नाही किंवा कुणाला नावं ठेवायची नाहीत, पण प्रत्येकानं आत्मपरीक्षण करण्याची 100% वेळ आलेली आहे की आपण पराभूत का झालो.
हां. हं. हं.
यापेक्षा मी दुसऱ्याला कुणाला बोलणार नाही, पण नेत्यांनी सुद्धा स्वतः विचार करण्याची वेळ आली, असं का घडलं, का ह्याच्यामध्ये आपले कार्यकर्ते का कमी पडले आणि कार्यकर्ते कमी पडले याचं काय कारण असू शकतं, काय कार्यकर्त्याला खपत नाही का, आपलं काय चुकतंय, सगळ्या गोष्टीचं आत्मपरीक्षण 100% विद्यमान पराभूत आमदार जे आहेत त्यांनी केलं पाहिजे.
हं.
आणि हा मला वाटत नाही की पराभव विरोधी पार्टीने केला.
हं.
पराभव जर विरोधी पार्टीने केला असता तर लातूर ग्रामीणमधल्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीचा पराभव आताच नाही तर 2 वेळेस झाला. या लातूर ग्रामीणमध्ये भारतीय जनता पार्टी ज्यावेळेस निवडणुकीमध्ये पूर्णतः ताकद लावून निवडणुकीच्या रिंगणामध्ये उतरत होती आणि त्यावेळेसुद्धा उमेदवार रमेश आप्पा कराडच उभा होते, तर त्यावेळेसुद्धा देशमुख परिवारातला माणूस नसताना
हं. हं.
उदाहरणार्थ त्र्यंबकनाना भिसे असतील, वैजनाथदादा शिंदे असतील, माजी आमदार, सर्वसामान्यातली माणसं या मतदारसंघानं निवडून दिली. देशमुख परिवारावर विश्वास ठेवून यांना मतदान केलं आणि त्यांना आमदार केलं. मग आता तरी नेमकं पाणी कुठं मुरतंय याचं आत्मपरीक्षण सगळ्यांनी केलं पाहिजे, कारण देशमुख परिवारातला उमेदवार समोर उभा राहतो आणि तरी भारतीय जनता पार्टीचा विजय होतो.
हम्म.
मग खरंच भारतीय जनता पार्टी जर इतकी शक्तिशाली आहे, इतकी ताकदबाज आहे, तर गेल्या दोन वेळेसच्या टर्ममध्ये का नाही निवडून आला भारतीय जनता पार्टीचा उमेदवार? असा प्रश्न आहे आमच्यासारख्याला पडलेला आहे की बाबा आता ह्याच वेळेस का भारतीय जनता पार्टीची सीट लागली?
हम्म.
तर मला असं म्हणायचं आहे की लहान तोंडी मोठा घास घेतल्यासारखं होतंय. आणि मी चळवळीतला कार्यकर्ता आहे, मी कधी कुणाला भेट नाही. जे पोटात आहे ते आमच्या ओटात आहे. आम्हाला असं वाटतंय की याचा पूर्णतः विचार, याची बारकाई आणि खोलात जाऊन तपास करण्याचं कामसुद्धा नेतृत्वाचंच आहे.